जनाबाईचे अभंग. शालिवाहन शके अकराशे नव्वद निवृत्ती आनंद प्रगटले. त्र्याण्णव्याच्या साली ज्ञानेश्वर प्रगटले, सोपान दिदले शहाण्णवात. नव्याण्णवाच्या साली मुक्ताई देखिली, जनी म्हणे केली मात त्यांनी. एकची ताडी झाली चंद्रभागे वाळवंटी, माझा ज्ञानराज गोपाळांशी लाया वाटी. नामदेव कीर्तन करी पुढे नाचे पांडुरंग. जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग, अभंग बोलता रंग कीर्तनी भरला. प्रेमाचे निछंदे विठ्ठल नाचू लागला, नाचता नाचता देवाचा घडला पितांबर. सावध होई देवा ऐसे बोले कबीर, साधुया संतानी देवाला धरिले मनगटी. काय झाले म्हणून दचकला जगजेठी, ऐसा कीर्तन महिमा सर्व माझी वरिष्ठ. जडमूढ भाविका सोपी केली पायवाट, नामयाची जनी लोडे संताच्या पायी. कीर्तन प्रेमरस खंड देई गे विठाई, एका हो नामयाचा जन्म मूळ संचित. हिरण्यकश्यप कुडी नाम प्रल्हाद, पद्मिनी नाम माझे श्रेष्ठ दाशीचे पद. दुसरा जन्म याचा अगंध रामभक्त, मंथरा नाम माझे भरते मारिली रात. द्वापरी कृष्ण सेवा उद्धव जन्मला, कुब्जा नाम माझे देवे उद्धार केला. कलित नामदेव विठ्ठल चिंतनी, त्याचीच सेवे लागी दासी जन्मली जनी. विठू माझा लेकुरवाडा, संगे गोपाळाचा मेळा. निवृत्ती हा खांद्यावरी, सोपानाचा हात धरी. पुढे चाले ज्ञानेश्वर, मागे मुक्ताई सुंदर.
गोरा कुंभार मांडीवरी चौका जीवा बरोबरी. बंका कडीयेवरी नामा करांगुडी धरी. जनी म्हणे गोपाळा करी भक्तांचा सोहळा. पुण्यवंत पाताळ लोकी नेला, दारिद्री तो भाग्यवंत केला. चोरट्याचा बहुमान वाढविला, काटीवानाच कीर्तिवानाचा अपमान केला. धुंद झाला तुझा दरबार, वैरियाशी दिदली मोक्षसिद्धी. कपटिया दिदली महानिधी, सेवकाच्या डुंगान मिळे चिंदी. चाडकाशी त्रैलोक्य भावे वंदी, पतिव्रता ती वृता गुंतविली. वेश्यागणिका ती सत्यलोका नेली, कडी स्वकुळा लावियेली. यादव वृंदा ही गोष्ट परी नाही केली, सत्ववानाचा बहु केला छळ. कीर्तिवानाचे मारियले बाळ, सखा म्हणविशी त्याचे नाशी बाळ. जनी म्हणे मी जाणे तुझे खेळ, शूरांचे ते शस्त्र कृपा कृपणांचे धन. विध्वंसीला प्राण हाता नये, गजमाता मोती सर्पाचा तो मणी. गेली आई प्राण हाता नये, सिंहांचे ते नख पतिव्रतेचे स्तन. गेली आई प्राण हाता नये, विरल्या वाचून देह अंबाव. जनी म्हणे देव हाता नये. नामदेवाचे घरी चौदा जण स्मरती हरी. चौघे पुत्र चौघी सुना नित्य स्मरती नारायणा. आनिक माय बाप पाही, नामदेव राजाबाई. आऊबाई लेकी निंबाबाई बहिणी, पंधरावी ती दासी जनी. डोईचा पदर खा डोईचा पदराला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी. हाती घेईन ताड खांद्यावरी विना, आता मज मना कोण करी. पंढरीच्या पेठे मांडियले पाल, मनगटावरी तेल घाला तुम्ही. जनी म्हणे देवा मी झाले एसवा, निघाले केशवा घर तुझे. अरे विठ्या अरे विठ्या मूळ मायेच्या कारट्या, तुझी रांड रंडकी झाली जन्म सावित्री चुडाल्याली. तुझे गेले मडे तुला पाहुनी काढ रडे, उभी राहुनी अंगिनी शिव्या देत दाशी जनी. संतवार पंढरीत कीर्तनाचा गजर होत, तेथे असे देव उभा. जैसी समचरणाशी शोभा रंग भरे कीर्तनात. प्रेमे हरिदास नाचत सखा विरळा ज्ञानेश्वर. नामयाचा जो जीवार ऐसा संता शरण जावे, जनी मने त्याला धावे.